आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे कोलिमाचं लोणचं कसं बनवतात हे आपण पाहणार आहोत. जवळपास आठवडाभर हा कोलिम अगदी मळून सुकवलेला आहे उन्हामध्ये. वेगळा फ्लेवर येण्यासाठी आलं देखील वापरलं जातं. मग बाजारातून कधी कोलिम घेताना म्हणजे काळसर असेल तर अजिबात घेऊ नका.
घेताना.
शिजवताना आपल्याला मसाला टाकायचा नाही, जसं आपण कालवण बनवतात तो जळला जातो आणि मग तो फ्लेवर खराब होऊन जातो. तर म्हणजे घरात हे लोणचं असल्यावर म्हणजे वरण केलं आणि हे दोन चमचे जर तुम्ही तुमच्या भातासोबत घेतलं तर तुम्हाला अजून कुठल्या भाजीची किंवा मच्छीची अजिबात गरज लागणार नाहीये.
हा. हम्म.
नमस्कार मित्रांनो, Koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहेर. तर आज आपण आहोत प्रसाद मेहेरच्या घरातच आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही काहीतरी नवीन तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मित्रांनो, साधारण सोळा वर्षापूर्वी मी ट्रेनिंगला असताना आणि आमचा एक तेरा महिने मी जालन्यामध्ये होतो आणि ट्रेनिंगला असताना मच्छी काही नजरेस पडायची नाही. मग ही मच्छीची चव कशी बघवायची, तेव्हा माझी आई मला सुट्टीवर आल्यानंतर एक बोंबलाचं लोणचं बनवून द्यायचं. आता बोंबलाचं लोणचं म्हटल्यानंतर तुमच्या भुवया उंचावल्या असतील, अरे बोंबलाचं पण लोणचं बनतं का? आणि त्यानंतर kolmach lonach, म्हणजे अगदी ते तिथे जेवण घेतल्यानंतर अगदी ते थोडंसं घेतलं तरी मग घरी असल्याचा आभास व्हायचा. पण मी जेव्हा इथून ते डबे भरून घेऊन जायचो तेव्हा माझे मित्र फक्त मी रजेवरून कधी यायचो ते वाट बघायची आणि ते लोणचं माझं दोन दिवसातच संपून जायचं. तर मित्रांनो, आता आपल्यासमोर आहे हा, याला कोलिम म्हणतात. म्हणजे तुम्ही प्रॉन्स, कोलंबी पाहिली असेल, कोलंबीचा छोटा भाग करंदी, करंदीपेक्षा अजून छोटा जवळा, मग जवळ्यानंतर अजून छोटा हा कोलिम. तर हा खास करून तुम्ही कधी कुठल्या समुद्र किनाऱ्यावर असाल तर दोन माणसं एक बांबू घेऊन आणि जाळं लावून तो कोळीम पकडताना तुम्ही पाहिलं असेल. आणि हल्ली लोक आपले छोट्या छोट्या बोटी घेऊन अगदी जाळं लावूनही हा कोलिम पकडतात. तर मित्रांनो, हा कोलिम आणल्यानंतर तो पूर्ण साफ केला जातो, त्याच्यात मीठ घालून तो अक्षरशः मळायला लागतो. म्हणजे काही त्यांना वाताचा वगैरे त्रास असतो, म्हणजे त्यांना त्यांचा हे पण त्रास पण होतो तो मळताना. पण हा किमान सात दिवस मळलेला आहे. मळणं पण एक फार मोठी प्रक्रिया असते. तर आपण तर मित्रांनो, आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणाऱ्या प्रसादचे वडील दयानंद मेहर आपल्यासोबत आहेत. आणि अगदी लग्न कार्य असेल आणि गावात किंवा समाजात कुठलं कार्य असेल, म्हणजे जेवण बनवण्याचा त्यांचा एक हातखंड आहे की तुम्ही भरलेलं पापलेट असेल की त्यांच्यासारखं मला वाटतं गावात कुणी बनवू शकत नाही. पण आज आपल्याकडे पावसाळा असल्याने भरलेलं पापलेट नाही मिळणार, पण आज आपण त्यांच्याकडून kolim lonach कसं बनवलं जातं हे आपण त्यांच्याकडून बघूनही घेणार आहोत आणि ती चवही चाखणार आहोत. तर चला तर आपण आता हा कोलिम घेऊन किचनमध्ये जाऊया आणि काका आपल्याला सांगतील काय recipe काय आहे ते आपल्याला दाखवतील कसं बनवतात. आणि खास ह्या अ, लो लोणच्यासाठी म्हणजे आम्ही खास घरगुती मसाला बनवलेला आहे, तो खास या लोणच्यासाठी वापरला जातो. हा तुम्हाला मसालाही बघायला मिळेल. चला तर आपण किचनमध्ये जाऊया. मित्रांनो, आपण आता प्रॉपर किचनमध्ये आलेलो आहोत आणि पूर्ण ह्या लोणच्याची recipe, कोलिम लोणच्याची recipe काय आहे ते तुम्हाला प्रसादचे वडीलच सांगतील. हां.
प्रथम टोपामध्ये तेल तेल घेतल्यानंतर ते एकदम कडक बनवायचं. ते कडक बनवल्यानंतर त्याच्यात आपला हा कोळीम आहे तो जरा फ्राय करायला सोडायचा.
हम्म. हो हो.
तेवढा बघा. हे घे बघ, हे वरून.
उकळत्या तेलामध्ये फक्त लसूण सोडून, सॉरी कोलिम सोडून फक्त काही सेकंद झाले आहेत, पण तो तडका असा नाकात घुसलाय ना, म्हणजे पाऊण तास शिजल्यानंतर तो काय बनेल याची कल्पना मला आत्ताच येते. जवळपास आठवडाभर हा कोलिम अगदी मळून सुकवलेला आहे उन्हामध्ये आणि तो सुकवलेला कोलिम उन्हामध्ये वाळून आणल्यानंतर आता उकळत्या तेलामध्ये तो शिजवला जातोय आणि खऱ्या अर्थाने आता अ, कोलिम बनण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे.
ही कोलमाचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही जर हा वाळवलेला कोलिम एक वर्षभर सुद्धा ठेवू शकता, लोणचं पण एक वर्षभर ठेवू शकताय.
मित्रांनो, आता असाच तुम्ही बरणीमध्ये भरून एक वर्ष ठेवू शकतात आणि मी म्हणेन फ्रीज नाही नाही फ्रीज असला तरी
नाही फ्रीज अस नाही फ्रीज असला तरी फक्त त्या जे डब्यात भरणार किंवा बॉटलीत भरणार, वरचा लेवलचा थेर तेलाचा तो कमी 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 नाही करायचा, कारण तू हा आंबा लोणचं भरतात तेच ते
तेलाचा लागतो. हा, वरती तेलाचा थर पाहिजे, बरोबर. म्हणजे आपण अगदी आंब्याचं पण लोणचं बनवतो, त्याला आपण याला वरती थर, म्हणजे तीच प्रोसेस.
हा म्हणजे त्याला काय तुम्ही बुरशी म्हणतात, ती बुरशी पकडणार नाही, हे महत्वाचं.
बर बरोबर, बुरशी पकडणार नाही.
बघा तो फ्राय केल्यानंतर पहिला किती घट्ट होता, आता जरा तो लूज होत जाणार. गॅस फास्ट कर.
म्हणजे शिऱ्यासारखा नरम झाला,
हा तो एकदम फुलवून जाई फुलवून तो नरम होऊन जरा हे हा
नरम होत जाते, फुलेन अजून फुलेन.
ठेव जरा होऊन दे.
आणि
याच्यात मीठ वापरायचं ना, वैशिष्ट्य म्हणजे मीठ वापरायचं नाही, मिठात वाळवलेला असतो.
मित्रांनो, आणि आता तुम्ही आता डायरेक्ट बघतायत हे लोणचं कुठलंही केमिकल न वापरता आपण पूर्ण घरगुती पद्धतीने हा हे लोणचं बनवतोय. आणि अगदी जेव्हा तुम्ही कुठे असाल आणि मच्छीचे, आणि खास करून आम्हा कोळी लोकांना हे चार महिने कठीण जातात खूप, कारण आमची मुलं सुद्धा गुरुवार सोमवार असा व्हेजचा दिवस असला तर बोंबा टोकतात की रे आज भाजी खायची आहे का. पण पावसाळ्याच्या दिवसात काय करायचं, मग पावसाळ्याच्या दिवसात अगदी वरण भातावर हा एक चमचा जरी आमच्या जेवणावर असला तरी आम्हाला पूर्ण ताटात मच्छी असल्याचा आभास करून देतो.
पण आखाती ठेव.
हे लोणचं. आणि आता ते मळण्याचं काम सुरू आहे. अगदी म्हणजे साधारण पाऊण तास ते उकळत्या तेलामध्ये अर्धा तास तो मळून घ्यावा लागेल.
हा, अर्धा फुल अर्धा तास झाला, कारण तो पकला नाही ना, जास्त जास्त पण शिजवला तर तो कडक झाला तर तो जो लोणचं वाया जाऊ शकतो.
हो, हा, वाया जाऊ शकते जास्त शिजला तरी.
हा हा एक पूर्ण काळजी घेऊन एक वैशिष्ट्य आहे त्याचं, का कोळीम सुद्धा आहे, एकदम जास्त पण शिजवायचा नाही, तो कडक झाला तर मग तुमच्या लोणच्याचा काही फायदा नाही.
हा, म्हणजे पूर्ण काळजी घ्यायला लागते करताना. हा हो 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 ओके. हा हो
हा,
हा साधारण पंधरा मिनिटं आपलं उकळत्या तेलामध्ये कोलिम शिजवलेलं आहे.
शिजला मिनिमम अर्धा झालेला आहे.
हा,
आता आपण ह्याच्यात आलं सोडायचं,
आता हे अगदी आलं सोलून आणि कापिंग करून
सोडून साफ करून धुवून वगैरे घेतलेलं आहे ते आता ह्याच्यात
एक वेगळा फ्लेवर येण्यासाठी आलं देखील वापरलं जातं. मोस्ट ऑफ कोलिम लोणचं बनवताना
ही वस्तू महत्वाची आहे.
हा लसूण वगैरे वापरला जात असतो. मी स्वतः आलं पहिल्यांदा पाहतोय आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा तुम्ही तयार झालेला कोलिम खाल तेव्हा त्याच्यात इन्ग्रेडियंट्स काय आहेत ते तुम्हाला कळणार नाहीत, पण एक वेगळी लज्जत देणार.
आता फुलवत जाणार.
अजून वाढेल कोलिम नाही हो कोलिम.
हा, म्हणजे काय हे पण शिजलं ना, त्याला जरासा पाणी पकडला पाणी पकडला राहिलं तर मग तो कच्चा राहतो ना, मग त्याला लवकर तो खराब होऊ शकतो.
हम्म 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 लवकर करा.
म्हणून त्याला ते फ्रायमध्येच डीप फ्राय करतात तसंच शिजवायचं.
ओके.
ही मिरची जास्त डीप फ्राय का नाही करायची, ही फ्राय झाल्यानंतर जास्त फ्राय झाली तर ह्याची चमडी निघते, ती निघाली नाही पाहिजे.
हां हां हां
मिरची असं खायला आपल्याला आला पाहिजे.
म्हणजे आपण लोणच्याचं ओके कमी शिजवायचं, मग ती शेवटी टाकायची शेवटी.
हे कमी, हा हे कमी शिजवायचं. हा, ह्याच्यात लसूण आणि आलं.
ओके. हम्म. आता हे साधारण आपण अडीच किलो घेतलेला आहे कोलिम. मग आता हा मसाला किती आहे?
हा, मसाला एक किलो आहे, एक किलो मसाला.
हा एक किलो मसाला आहे, म्हणजे हा तुम्ही घरी बनवलेला आहे.
हा, आपला तो एक स्वतः
ओके. म्हणजे आपण आंब्याचं असेल लोणचं किंवा घरी लोणचं बनवतो तर आपण किराणा दुकानातून आणतो, पण हा स्पेशल आपण घरी लोणच्यासाठी मच्छीच्या लोणच्यासाठी हा मसाला बनवलेला आहे घरीच.
मच्छी मच्छीसाठी लोण मसाला वापर
हे घरचंच इन्व्हेन्शन आहे. आणि बघूया जर आमचं लोणचं जर तुम्हाला आवडलं तर बघूया काय आम्हाला ब्रँड बनवायला काही हरकत नाही.
तुम्ही कॉफी ना
मित्रांनो, आपण लोणचं बनवत आहोत आणि काही दर्दी जी लोक आहेत ते कोलिम ही बाजारातून घेतात. नव्याने माहिती मिळते आणि म्हणजे नव्याने आम्हाला माहिती आहे, पण कुठूनही बाजारातून कधी कोलिम घेताना म्हणजे काळसर असेल तर अजिबात घेऊ नका.
घेताना
आम्ही या माध्यमातून प्रबोधनही करतो आणि मच्छी कशा प्रकारे घ्यायची हेही तुम्हाला सांगतो कुठली चांगली. आता जेव्हा तुम्ही बाजारातून कोलिम घेतात तो साधारण आठवडाभर सुकवलेला असतो, त्याचा कलर साधारण तांबूस तुम्ही सुरुवातीला पाहिला असेल, म्हणजे काळजी घ्यायचं कारण तुम्ही पैसे देतात, घेताना वस्तू पण अस्सलच घेत चला.
आणि
आणि अशा काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा की दादा कुठली मच्छी चांगली आहे, कशी ओळखायची, यावरही आपला निश्चितच व्लॉग येईल.
चेक आहे.
हल्लीच एक सोशल माध्यमावर एक व्हिडिओ पाहिला, काहीतरी परप्रांतीय बांधव होते आणि कुठेतरी कुठल्या तरी गाळ्याच्या बाहेर कशी मच्छी सुकवतायत, त्याला कलर लावतायत. मित्रांनो, लोकांच्या अशा मानसिक झालेल्या आहेत की लोकांना बोंबल असतो त्याचं तोंड लाल दिसलं पाहिजे, पण आम्हाला आमच्या कोळीवाड्यात तर तुम्हाला असं कधी दिसणारच नाही, तुम्हाला अस्सलच दिस दिली जाणार.
दिसणार. त्याचं कारण आहे, त्याच्यात कारण काय आहे, ते बोंबलाचं तुम्हाला कलर लाल दिसला पाहिजे, म्हणजे तो फ्रेश दिसतो.
हा हा हो म्हणजे
हा हा
तर शिजलेल्या कोलमामध्ये आलं टाकल्यानंतर पाच मिनिटांनी आता आपण लसूण टाकतोय आणि तो त्या लसणा लसूण पण त्याच्यामध्ये मिक्स केला जातोय. मित्रांनो, जे आता प्रसादचे वडील बोलले की बोंबील काही लोकांना रंगीत लागतात, मला चोखोबांचा अभंग आठवतो या ठिकाणी. वेळ चुकीची हा, ऊस डोंगा परी रसन ही डोंगा, काय भुललासी वरली रंगा. मित्रांनो, तुम्ही कलरफुल बोंबलाच्या मागे लागाल पण त्या कलरच्या मागे लागू नका. कलर नसलेले बोंबील चांगले असतात हे लक्षात असू द्या. मी कलरला भुलू नका.
पोळा पोळा बोंबील कलरवाल्याला बुजलू नका. बांधलेलं सुद्धा कुठलेही मावर आता काय झालंय लोकांना, त्याचं एक आव म्हणजे त्यांना फ्रेश वाटतं, कलर लावलेला असला का फ्रेश वाटतं.
फ्रेश वाटते, कलर फ्रेश वाटते,
किती दिवसाचं असू दे, बांधिवली सुद्धा त्याला जिलाबी कलर लावल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, एकदम फ्रेश.
एकदम फ्रेश.
पण ते एकदम खराब झालेला माल.
कलरला बोलतात. लसूण टाकलेलं आहे
लसूण टाकलेला आहे आपण समजा.
आणि
आता ते आपण त्या पाच मिनिटं लसणाला झाले असं समजा.
हा, आणि वारंवार ते ढवळायलाही लागतं की ते सगळं पोचलं पाहिजे त्या कोलमापर्यंत.
हम्म हम्म आणि ह्याच्यात आता आपण मिरची सोडायची,
मिरची,
हिरवी ही लवंगी मिरचीच वापरायची.
हा हा, पण ही मिरची टाकल्यानंतर तिखट वगैरे लागतो का?
नाही नाही, म्हणजे जो आपल्याला जेवढा फ्लेवर पाहिजे तेवढाच होणार आहे, समजलं ना?
नाही. ओके. आणि एक तज्ञ आहेत जेवणाच्या बाबतीमधले ते अगदी,
हम्म. कारण काय आहे, ही मच्छी आहे, हा कोळी लोणचं नाही, मच्छीचं लोणचं आहे, त्याच्यासाठी आहे.
म्हणजे प्रसादचे वडील इतकं म्हणजे खास बोलावून नेलं जातं. अगदी ते दक्षिण भारत असेल की उत्तर भारत असेल, अगदी भरपूर फिरलेले आहेत. आणि खास जेव्हा कुठल्या गावामध्ये खास विवाह प्रसंग असतील, अजून काही असतील, खास जेवण करण्यासाठी त्यांना बोलवलं जातं. अगदी फाईव्ह स्टार मध्ये ज्या डिशेस बनवलेल्या जातात ते ते घरी बनवतात. पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं झाली आणि आता लसूण, आलं आणि मिरची टाकून कोलिमी शिजलेलं आहे.
तयार झालेला आहे. हा,
हा, आणि आता गॅस बंद केलेला आहे. आणि आता हा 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 आणि पाच
एक्स्ट्रा ऑइल गरम करून त्याच्यात मसाले गरम गरम असताना मसाला टाकू नये.
हा हा हे ऐका, जर तुम्ही कधी घरी बनवत असाल मसाला लोणचं, तर गरम हे तेल असताना किंवा सगळे ह्या मटेरियल गरम असताना मसाला टाकू नये.
हा मसाला लोणचं
साधारण थोडा
कोणा सात आपल्या आंब्याच्या लोणच्यात सुद्धा गरम असताना तेल गरम आणि मसाला गरम टाकायचा नाही.
हा टाकायचं नाही, म्हणजे पूर्ण थंड करावं लागेल पूर्ण.
थंड झाल्यानंतर मिनिमम हा हा नव्वद टक्के थंड करायचा.
हा ओके, म्हणजे अगदी कोमट.
आणि आंब हा आंब्याचं लोणचं भरताना तेल एकदम थंड करायचं, गरम करून एकदम थंड करायचं आणि नंतर त्याच्यात तेल टाकून ते कैरी हे करायचे.
हा हम्म म्हणजे आता आम्हाला किमान अर्धा तास थांबावं लागेल हा मसाला टाकण्यासाठी.
हा हा
आणि बाजूच्या कढईमध्ये पण तेल उकळवायला लावलंय, एक्स्ट्रा तेल.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा तेलासाठी
म्हणजे काय होतं की आपण जेव्हा लोणच्याची बरणी की वरती तर की त्याला बुरशी लागू नये म्हणून
लागू नये तर कमी जास्त झाला तर मग
हो, त्यासाठी तीही तयारी करून ठेवलेली आहे. आता आपण मग अर्धा तास थांबायला लागेल.
हा.
तर मित्रांनो, हे सगळं कोलिम शिजल्यानंतर किंवा सगळं लसूण, मिरची आणि आलं टाकल्यानंतर हा चांगला एक तास मस्त चांगला उकव उकळवला आणि शिजवला. म्हणजे एक तासानंतर साधारण थंड होतो, पण आम्ही जास्त वेळ घेतला की अजून आपल्याला एक चांगला रिझल्ट मिळावा म्हणून.
थोडासा ये मसाला
आणि आता खऱ्या अर्थाने आपण फायनल टच आता ह्या कोलमाला देतोय.
लोणचं टाक्या तेल कडे थोडासा
आणि आमचा जो कोळी पद्धतीचा खास मा मच्छीच्या लोणच्यासाठी जो मसाला बनवलेला आहे, म्हणजे आताही मी टेस्ट करून पाहिली, अप्रतिम आहे. पण आता खरा ठसका आपल्याला त्या मसाल्यामुळे मिळणार आहे. आणि आता ती आता कालवण्याची प्रोसेस सुरू होते, मसाला कालवण्याची. आणि अजून वरून थोडंसं तेल घेतलेलं आहे गरम करून, की आपला आपलं लोणचं जास्त टिकावं म्हणून.
थोडासा हा कार्य
म्हणजे हा कोलिम इतका, म्हणजे मगाशी म्हटलंच तुम्हाला की सात दिवस अगदी मळून वगैरे तो सुकवलेला आहे. हे फार मोठं जिकिरीचं काम असतं, पण इतका स्वच्छ देखील केलेला आहे की म्हणजे तुम्हाला लाईक मच्छीचा एक केस वगैरे टाईप की हे असतं, म्हणजे असं काय कुठलं नाही, इतक्या चांगल्या प्रकारे स्वच्छ केलेलं आहे.
अख्खा महिने नाही
जबरदस्त सुटलेलं आहे. सकाळी जेव्हा शिजवण्याचं काम सुरू होतं तेव्हा अगदी इथून तीन चार घरा अंतर असलेली मुलं तो वास ऐकून इकडे घरामध्ये धावत आली होती. अरे काहीतरी वेगळं शिजतंय, कोलंबी फ्राय करायला लावली आहे.
वरून टाकेल
अगदी बाहेरून लोक आले होते, म्हणजे सुरुवातीच्या प्रोसेसलाच लागते. आता फायनली झाल्यावर काय टेस्ट असेल म्हणजे मी फक्त कल्पनाच करतोय.
नाही हो. खाऊन द्या आता ते कारलं.
मी घरी कोणी लोणचं वगैरे बनवायचा प्रयत्न केला तर हे लक्षात ठेवा की शिजवताना आपल्याला मसाला टाकायचा नाही. जसं आपण कालवण बनवतात तो जळला जातो आणि मग तो फ्लेवर खराब होऊन जातो. सगळं मटेरियल तयार केल्यानंतर फक्त शेवटी आपल्याला मसाला मिक्स करायचा आहे. हे लोणचं तयार झालेलं आहे, मसाला मिक्स केलेला आहे. मी आता टेस्ट करून बघतो याची.
मीठ वापरायचं नाही, मेन महत्व.
हा हा आणि माहितीसाठी मीठ मुळात याच्यात वापरायचं नाही, कारण आधीच तो खारट असतो.
रोटी चावा घे ना, रो- रोटी चावा देऊ का?
अप्रतिम अप
हा हा हा,
दाखव, थोडी आहे का रोटी आहे का? मला वाटलं हे बनवल्यानंतर कोस कसलं घरात कालवण काही करायची अजिबात गरज नाहीये.
काहीच नाही.
औरा औरा नका, औरा नका, थोडासा नाही, बस एका टेस्ट करतात.
तेच.
मग सिरियसली म्हणतो, म्हणजे घरात हे लोणचं असल्यावर म्हणजे वरण केलं आणि एक दोन चमचे जर तुम्ही तुमच्या भातासोबत घेतलं तर तुम्हाला अजून कुठल्या भाजीची किंवा मच्छीची अजिबात गरज लागणार नाहीये.
हा. हम्म खाताना पण खाण्याचं प्रमाण पण कमी ठेवा,
तर हे आज फक्त हम्म हा जरा हे जास्त एकदम खाऊ नका. हा
अति प्रमाणात खाऊ नका.
हो हो अतिप्रमाणात खाऊ नका, नाहीतर जास्त गरम पडेल. मित्रांनो फायनली आपलं लोणचं तयार झालेलं आहे, मसाला मिक्स केलेला आहे आणि आता मी आमची तांदळाची भाकरी आणि त्याच्याबरोबर थोडासा हा म्हणजे बस आता, आणि हात जास्त खाऊ नका, म्हणजे एका वेळेला कमी खायचा, नाहीतर गरम वगैरे पडतो. पण आता मी हा एखाद दोन चमचे चालतील.
दहा आणि पंधरा चमचे खाऊ नका, एका दोन चमचे चालतंय.
तर अप्रतिम टेस्ट ही आम्हाला रोजच्या सवयीच आहे, पण आज पहिला दिवस आहे लोणच्याचा आणि आपण म्हणतो की लोणचं चांगलं जास्त मुरल्यानंतर त्याची टेस्ट खऱ्या अर्थाने लागते.
मुरमलं पाहिजे
म्हणजे आजच एवढ्या भारी लागतंय पहिल्या दिवशी, तर एक दोन महिने किंवा आठवड्यानंतर पंधरा दिवसानंतर त्याची टेस्ट काय असेल तुम्ही कल्पनाच करू शकत नाही.
पंधरा दिवसांनी.
मित्रांनो आपलं लोणचं तयार झालेलं आहे आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही लोणचं कसं बनवतात, कोलिम लोणचं कसं बनवतात ते पाहिलं तुम्ही. आणि अगदी घरगुती पद्धतीचं लोणचं तुम्हाला जर पाहिजे असेल किंवा असं बनवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबरही आम्ही शेअर करतोय आणि नक्की तुम्ही आम्हाला आवर्जून कॉल करा. आणि प्रसादच्या वडिलांनी बनवलेली आजची recipe कशी वाटली ते नक्की सांगा.
मग आणि पुन्हा एकदा माहितीसाठी सांगतो की ह्यानंतरच्या कोलियाच्या बोलवर आपल्या ज्या रेसिपीज येणार आहेत ते अर्थातच प्रसादच्या वडिलांकडून. आमच्याकडे असं नसतं की महिलेनेच किचन सांभाळायचं असतं. प्रसादच्या घरातलं किचन प्रसादचे वडील सांभाळतात आणि गावात कुठलाही प्रोग्राम असला की त्यांना आवर्जून बोलावलं जातं. ज्या फाईव्ह स्टारच्या डिश ते अगदी सराईतपणे बनवतात. मग ह्या पुढचे आपले ब्लॉग असतील आणि ज्या काही डिशेस असतील तर ते आपण प्रसादच्या पप्पांकडूनच बघणार आहोत. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. आणि अस अशी नवनवीन माहिती जाणून घ्यायची असतील, रेसिपीज जाणून घ्यायची असतील तर आमचं कोलियाचं बोल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.